नमस्कार, ठरलं तर मग मध्ये आपण पाहत आहोत सायली अर्जुनवरती चिडलेली असते की इतका फोन करूनही तुम्ही फोन का नाही उचलला. तेव्हा प्रियासोबत तिथे काय करताय विचारत असताना अर्जुन तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हाच मात्र प्रिया मध्ये मध्ये येत असते. मग प्रियाला ती धक्का देते आणि मग प्रिया म्हणते, थांब मी तुला सांगते, तुझ्या ह्या घाणेरड्या स्वभावाला हा खूप कंटाळलेला वैतागलेला आहे, म्हणून तो तुला सोडून माझ्यासोबत एन्जॉय करण्यासाठी अलिबागला माझ्यासोबत इथे आहे. तूच विचार कर, तुझा नवरा तुझ्यासोबत न राहता माझ्यासोबत का एन्जॉय करतोय? कारण तुझा घाणेरडा स्वभाव, तू त्याच्यावर कायम संशय घेते, मागे मागे फिरत असते. हे ऐकल्यानंतर तिला फार वाईट वाटतं, राग येतो. मग ती तिथून निघते. तिच्या मागे मागे अर्जुन तिच्याकडे येत असतो, तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, ऐकून तरी घ्या मी काय सांगतोय, प्रिया सोबत आपण नाटक करत आहे, तुम्ही सिरियस का होताय? तेव्हा ती म्हणते, मी तुमचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पाहिला, तुम्ही किती एन्जॉय करून तिच्यासोबत डान्स करत होते, आता मला समजवण्याचा प्रयत्न करू नका. तितक्यात तिची नजर एका बाईकडे जाते. त्या बाईचं पिशवी खाली पडते, पिशवीतले बटाटे खाली पडतात, ते उचलण्यासाठी ती बाई खाली वाकते आणि ते उचलत असताना पाठीमागनं एक मोठी गाडी भरधाव वेगाने त्याच दिशेने येत असते आणि ते पाहून सायलीला भीती वाटते. सायली हाक मारते, माही अहो तुमच्याकडे दिशेने गाडी येत आहे, उठा उठा. पण त्या बाईचं लक्षच नसतं आणि सायली हाका मारत मारत त्या बाईच्या दिशेने धावत सुटते आणि धावता धावता त्या बाईला गाडीसमोरून उठवते आणि बाजूला सरकवते. नंतर ती बाई खाली कोसळते आणि ती गाडी तिथून भरधाव वेगाने निघून जाते आणि सायली एका बाजूला आणि ती बाई एका बाजूला पडलेली असते. सायलीला काळजी वाटू लागते त्या बाईला काय झाले म्हणून. इतर आजूबाजूचे लोकं तिला उचलण्यासाठी तिथे धावत धावत येतात आणि सायली त्यांच्या गराड्यामध्ये त्या बाईचा चेहरा पाहण्याची प्रयत्न करू लागते. नंतर तिचा चेहऱ्याकडे लक्ष जातं. ती बाई तिचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करते, चिखलाने माखलेलाही असतो आणि त्या बाईला ती नीट निरखून पाहते तर हा चेहरा कुठेतरी पाहिला आहे म्हणून ती नीट बघतच असते. ती म्हणते, अहो मी यांना कुठेतरी पाहिलं आहे. अर्जुन म्हणतो, कसलं काय, तुझं भ्रम आहे. पण ती म्हणते, नाही अहो मी यांचा चेहरा कुठेतरी पाहिला आहे, यांना थांबवा. आणि मग ती रिक्षाच्या दिशेने त्यांना हाक मारत माई थांबा थांबा म्हणत असते. पण ती बाई त्या रिक्षात बसलेली असते तोपर्यंत. अर्जुन मात्र तिच्यावर विश्वास ठेवत नाही. पण सायली सांगण्याचा प्रयत्न करते, अहो ती नक्कीच आपल्या ओळखीची व्यक्ती आहे, लवकरच त्यांना थांबवायला हवं असं म्हणत ती अर्जुनला म्हणते, चला आपण त्यांच्या मागोमाग जाऊया. पुढे जे काय होईल ते पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.